राज्य सरकारचा पहिला छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्र प्रेरणा गीत पुरस्कार स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अनादी मी अनंत मी या गीताला जाहीर झाला आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज फ्रान्सच्या मार्से समुद्रकिनाऱ्यावरून ही घोषणा केली. राज्य सरकारतर्फे दिल्या जाणाऱ्या महाराष्ट्र भूषण आणि अन्य सन्मानाप्रमाणेच दरवर्षी एका प्रेरणा गीताला छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्र प्रेरणा गीत पुरस्कारानं गौरवलं जाणार आहे. 2 लाख रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. या पुरस्कारासाठी सांस्कृतिक कार्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. हा पुरस्कार कवींना दिला जाणार असून कवी हयात नसतील तर त्यांच्या नातेवाईकांना किंवा त्यांच्या वारस सांगणाऱ्या संस्थांना तो प्रदान केला जाणार आहे. अनादी मी अनंत मी हे गीत म्हणजे सावरकरांचं अत्यंत भेदक, प्रेरणा, ऊर्जा देणारं गीत असून देशप्रेमानं ओतप्रोत आहे. त्यालाच वंदन करत सरकारनं हा पुरस्कार जाहीर केल्याचं शेलार यांनी सांगितलं.